हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपले फ्री आरीवर्क क्लासेस चालू आहेत, ठीक आहे. सगळ्यांना माहिती असेल, ज्यांना कोणाला माहिती नसेल त्यांच्यासाठी सांगते की Monika creations म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी free basic to advance aariwork classes जे आहेत ते घेत असते. जर तुम्हाला फ्री घर बसल्या बेसिक टू ॲडव्हान्स आरीवर्क शिकायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घर बसल्या फुकटमध्ये फ्रीमध्ये तुम्ही आरीवर्क शिका, ठीक आहे. तर आधीच्या व्हिडिओजमध्ये मी भरपूर असं वर्क जे आहे बेसिकमधलं ते शिकवलेलं आहे. आत्ता सध्या आपले बेसिक क्लास चालू आहेत. तर ह्याच्या आधी मी चेन स्टिच वगैरे एम्ब्रॉयडरीचे वेगवेगळे बेसिक हँड स्टिच शिकवलेले आहेत, zigzag chain stitch, double chain stitch, मोतींचं work, गहू मणींचं बीट वर्क, सगळ्या प्रकारचं मी वर्क जे आहे ते दाखवलेलं आहे. आत्ता तुम्हाला दिसलं असेल की मी काय शिकवणार आहे, ठीक आहे. जर तुम्हाला समजलं नसेल तर मग मी सांगते की आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिक्वेन्स वर्क कसं करायचं ते बघणार आहोत. तर नेहमीप्रमाणे मी मटेरियल जे आहे ते मी फर्स्ट स्टार्टिंगलाच क्लिअर करते, जेणे की तुमचे काही जे डाऊट असतील ते राहू नयेत त्याच्यासाठी. तर आता इथे मी सिक्वेन्स घेतलेले आहे, ठीक आहे. पहिलं मी साहित्य दाखवते. इथे मी टू टाईपचे सिक्वेन्स घेतलेले आहेत. भरपूर प्रकारचे सिक्वेन्स असतात, वेगवेगळ्या आकाराचे, छोटी मोठी आणि कलर्समध्ये सुद्धा, भरपूर कलर्समध्ये सुद्धा असते. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही घेऊ शकताय. आरीवर्कमध्ये असं काही नाही आहे की तुम्ही हाच कलर वापरला पाहिजे, हीच साईज वापरली पाहिजे, असं काहीही नाही आहे. फक्त मटेरियल हे असायला हवं आहे, बाकी तुम्ही साईज छोटी मोठी, कलर वेगळा कुठलाही तुम्ही घेऊ शकता. ह्याच्यामध्ये असं काही नाही आहे, फक्त हे मटेरियल पाहिजे एवढंच. तर हे आहे सिक्वेन्स, तुम्ही बघू शकता. आपण ह्याला टिकलीसुद्धा म्हणतो मराठीमध्ये. तर ही मोठी साईज आहे, येल्लो कलरचं घेतलेलं आहे मी. ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर कलर मिळतात, ठीक आहे. ह्याचंसुद्धा वर्क बघणार आहोत आपण. आणि ही छोटी साईज आहे, तुम्ही बघू शकता. बघा, तुम्हाला डिफरन्स दाखवते मी. हे बघा, ही छोटी आहे व्हाईट कलरची आणि ही येल्लो कलरची मोठी साईज आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा अजून लहानसुद्धा मिळते आणि ह्याच्यामध्ये अजून मोठीसुद्धा मिळते, ठीक आहे. मधल्या साईजमधली सुद्धा मिळते, म्हणजे ह्या दोन इंच्या मधली साईज ती सुद्धा मिळते. भरपूर साईज असतात ह्याच्यामध्ये. तर ह्याचं सिक्वेन्सचं वर्क कसं करायचं आपण ते बघणार आहोत. प्लस आपण ह्या सिक्वेन्समध्ये आपण कट बीट्स किंवा शुगर बीट्ससुद्धा वापरून वर्क कसं करायचं हे बघणार आहोत. तर आता हे कट बीट्स आहेत, हे बघा, कट बीट्सचं सुद्धा वर्क मी शिकवलेलं आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर माझ्या चॅनलला जरूर भेट द्या. आणि हे शुगर बीट्स आहे. तर तुम्ही म्हणसाल की शुगर बीट्स हे गोल्डनमध्येच असतात, तुम्ही हे कसे काय दाखवताय? तर शुगर बीट्स हे मल्टी कलरमध्ये सुद्धा असतात.
आणि असे गोल्डन कलरमध्ये सुद्धा असतात. तुम्हाला जर हे मिळत नसतील तर तुम्ही हे जे आहेत गोल्डन कलरचे ते सुद्धा वापरू शकताय. असतील तुमच्याकडे कलरफुल, पण तुम्हाला हे वापरायचं नसेल, गोल्डनच वापरायचं असेल तर गोल्डनसुद्धा वापरू शकताय, काही हरकत नाही आहे. ठीक आहे, आता ह्याचं झालं. आता तुम्हाला ग्लास मार्किंग पेन्सिल लागणार आहे. हे सगळं जे काही आखलेलं आहे तुम्हाला दिसत असेल तर ते आखण्यासाठी ग्लास मार्किंग पेन्सिल लागणार आहे. ग्लास मार्किंग पेन्सिल पण वेगवेगळ्या रंगाची मिळते. ठीक आहे, आणि आपल्याला वर्क करण्यासाठी ह्याच्यासोबत हे वर्क करण्यासाठी आपल्याला जरी थ्रेड लागणार आहे, चारशे तेवीस नंबरचा जरी थ्रेड. आणि आता हे आपलं व्हाईट कलरचं आहे, म्हणजे सिल्वर कलरचं आहे, सॉरी सिल्वर कलरच्या सोबत तुम्ही सिल्वर कलरचा सुद्धा जरी थ्रेड घेऊ शकताय तुमच्याकडे जर असेल तर, नसेल तर तुम्ही तंगूसुद्धा घेऊ शकताय. तंगूसुद्धा नसेल तर तुम्ही आपला पॉलिस्टर थ्रेड, आपला मशीन थ्रेड तो सुद्धा घेऊ शकताय. ठीक आहे, क्लिअर झाला असेल तुमचं धाग्यांच्या बाबतीतलं, थ्रेडच्या बाबतीतलं. आणि आपल्याला कट करण्यासाठी कटर किंवा कात्री तुमच्या तेवीस नंबर किंवा चोवीस नंबर निडलसुद्धा वापरू शकता, मटेरियल निडल म्हणतात त्याला. ठीक आहे, जर तुमच्याकडं टुलिपची तेवीस नंबर किंवा चोवीस नंबर नसेल तर तुम्ही ही आयनची, मी तुम्हाला मागाशी म्हटलं तसं आयनची मटेरियल निडलसुद्धा तुम्ही वापरू शकताय. ठीक आहे, आता तुम्हाला मी सगळं मटेरियल जे आहे ते दाखवलेलं आहे. आता आपण वर्क करायला स्टार्ट करूयात. तुम्ही बघू शकताय मी इथं ग्लास मार्किंग पेन्सिलच्या मदतीने अशा पद्धतीने आखून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय की मी इथं छोटं छोटं आखलेलं आहे. तुम्हाला भरपूर अशी प्रॅक्टिस करायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही हे भरपूर मोठं मोठं आखायचं आहे. ह्या ज्या रेषा आहेत त्यामधल्या त्या भरपूर मोठ्या मोठ्या आखायच्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते त्यासाठी मी इथे छोटं छोटं आखलेलं आहे. ठीक आहे, तुमचा हात बसावा, तुम्हाला पटपट वर्क करता यावं त्यासाठी तुम्ही ना भरपूर जास्त प्रॅक्टिस करायची, म्हणजे भरपूर असं आखून घ्यायचं आहे. आता हे आखायचं का, कारण आपण नवीन नवीन शिकत असतो, आपल्याला आपला जो हात आहे तो आपला व्यवस्थित चालत नाही, आपला हात असा वाकडा तिकडा कुठेही चालतो. तर त्याच्यासाठी आपला जो हात आहे तो व्यवस्थित सरळच यावा, आपली सरळच प्रॅक्टिस व्हावी ह्याच्यासाठी आपण ह्या अशा सरळ उभ्या रेषा ज्या आहेत त्या आखून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, मी स्टार्टिंगलाच तुम्हाला मटेरियल काय आखायचं, कसं आखायचं सगळं सांगत असते, त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्टार्टिंगपासून बघत जावा, स्किप अजिबात करत जाऊ नका. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जावा आणि इतरांना सुद्धा शेअर करत जावा, जेणे की त्यांना घर बसल्या फ्रीमध्ये आरीवर्क शिकता येईल. ठीक आहे, आता तुम्ही बघताय की मी इथं <clears throat> इथे मी गाठ जी आहे ती लावून घेतलेली आहे आपल्या जरी थ्रेडची. आणि आपण नेहमीप्रमाणे मागच्या साईडनी एक स्टिच जी आहे ती देऊन घेणार आहे. का, कारण आपली गाठ जी आहे ती फिक्स व्हावी ह्याच्यासाठी. ठीक आहे, आता हे आपले सिक्वेन्स आहेत.
वेल्वेट शीटसुद्धा घेऊ शकताय, वेल्वेट शीट नसेल घ्यायची काही हरकत नाही, खालीसुद्धा असं टाकू शकताय तुम्ही. आता आपण काय करणार आहे, असं जवळजवळच ठेवायचं, ठीक आहे. तुम्ही नवीन नवीन शिकत असताना ते लांब लांब ठेवलं की तुम्हाला घ्यायला पण खूप अवघड जाईल. आता आपण ही जे सिक्वेन्सचं बीळ दिसतंय तुम्हाला, ह्या सिक्वेन्सच्या बिळामध्ये आपली निडल घालून आपण इथे ठेवणार आहे, ठीक आहे. आपण जिथे छोटीशी स्टिच घातलेली आहे शॉर्ट स्टिच, तिथे आपण असं ठेवणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय मी आपल्या सिक्वेन्सच्या बिळामध्ये आपली निडल जी आहे ती घातलेली आहे आणि आपण आता इथे चेन स्टिचनं घालून घेणार आहे, ठीक आहे. आपण जसं मण्यांचं वर्क वगैरे शिकलो ना, अगदी तसंच आहे हे सुद्धा, फक्त इथे सिक्वेन्स आहेत. ही मी तुम्हाला एक पहिली स्टेप दाखवतीये, ठीक आहे. हा पहिला स्टेप आहे, ठीक आहे. आता इथे आपण एक ह्याच्यामध्ये चेन स्टिच घातल्याच्या नंतर ना आपला जिथे सिक्वेन्सचा आपल्या टिकलीचा एंड होतोय हा कर्व, ठीक आहे, तिथे आपण एक अजून एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार आहे. हे बघा, झाली आपली सिक्वेन्स लॉक. हलतीये का? अजिबात नाही. खेचून घ्यायचं म्हणजे हलत नाही, बघा अजिबात हलत नाहीये, ठीक आहे. आता आपला जिथे चेन स्टिचचा एंड झालाय तिथेच आपण आपला दुसरा सिक्वेन्स नेऊन ठेवणार आणि त्याच्या बिळामध्ये आपण आपली निडल घालून त्याच्यात एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार, ठीक आहे. हे बघा, समजतंय व्यवस्थित. आणि आपल्या जिथे पुन्हा त्याचं आपल्या सिक्वेन्सचा जिथे एंड होतोय आपण तिथेच आपली चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार. म्हणजे आपण टोटल दोन चेन स्टिच ज्या आहेत त्या घातलेल्या आहे. हे बघा, सिक्वेन्सच्या बिळाच्या मध्ये आपण एक चेन स्टिच घातली आणि सिक्वेन्सच्या पुढे आपण एक चेन स्टिच घातली. क्लिअर झालं असेल तुम्हाला, ठीक आहे. आता आपण पुन्हा सिक्वेन्स जो आहे तो आपल्या जिथं चेन स्टिचचा एंड झालेला आहे, आपल्या जिथे नॉटचा एंड झालेला आहे आपण तिथेच आणून ठेवणार आहे. गॅप नाही ठेवायची अजिबात, वर्क छान दिसत नाही, ठीक आहे. मी नेहमी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतच असते, गॅप जी आहे ती अजिबात ठेवायची नाही चेन स्टिचमध्ये, वर्कमध्ये, मण्यांमध्ये, ठीक आहे. समजलं असेल तुम्हाला. आणि एक एकच घ्यायचे, प्रत्येक वेळेस एकच घ्यायची आहे. हे बघा, आणून ठेवली इथे मी चेन स्टिच संपली, आपल्या जिथे चेन स्टिचचा एंड झालाय तिथे आणून ठेवली. आता आपण इथे चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली, ठीक आहे. आणि जिथं आपलं ह्याचा सिक्वेन्सचा एंड होतोय तिथे आपण परत एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली आहे. बघा, अशा पद्धतीने आपण पूर्ण जे वर्क आहे ना ते करून घेणार आहोत आपण, ठीक आहे. काही समजत नसेल तर व्हिडिओ तुम्ही थांबवत थांबवत बघू शकताय अशा पद्धतीने, ठीक आहे. दिसत असेल तुम्हाला व्यवस्थित. तर अशा सेम पद्धतीने आपण आपलं जे वर्क आहे ते सगळं करून घेणार आहे आपण. तुम्हाला जसं निडलनी पकडायला अवघड जात असेल, असं निडलनी इकडून इकडून सरकवायला असं अवघड जात असेल तुम्हाला, तर तुम्ही अशा हाताच्या मदतीने सुद्धा असं आणून इथे ठेवू शकताय, ठीक आहे.
हे बघा, असं असं आणायचं आणि मग इथं असं ठेवायचं आणि मग चेन स्टिच घालायची. ठीक आहे, तुम्हाला ह्या दोन्ही पद्धती असं आणून सोपी जात असेल तरीसुद्धा तुम्ही तसं करू शकताय. असं निडलनी असं आणून ठेवायला ते सुद्धा सोपं जात असेल तरी काही हरकत नाही आहे. हे खरं तर असंच आणलं जातं ह्या अशा पद्धतीने. ठीक आहे, असं सुद्धा तुम्हाला जात असेल सोपं तर तुम्ही तसं सुद्धा आणू शकताय. तीन चार पद्धती ज्या आहेत त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत मी. आता आपण इथे लास्टला एंड not जे आहे तिथं घालून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं जे फर्स्टवालं वर्क आहे ते कंप्लीट झालेलं आहे. सेकंड टाईपचं वर्क जे आहे ते दाखवते. तर आता आपण जरी थ्रेडनी वर्क करणार आहोत सिल्वर कलरच्या. ठीक आहे, मी गाठ वगैरे जी आहे ती सगळी लावून घेतलेली आहे. आता आपण सिल्वर कलरचे जे सिक्वेन्स आहेत आपले ते घेणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे आपण एक मागच्या साईडने आपण स्टिच करून घेणार आहोत, जेणे की आपली गाठ जी आहे ती फिक्स होईल. ठीक आहे, आता आपण काय करणार आहोत, मगाशी आपण हा जो सिक्वेन्स आहे हा असा असा आणून इथं ठेवलेला. आता इथे तसं नाही करायचं, आपल्या निडलमध्ये आपण सिक्वेन्स जे आहे ते भरायचे आहे. ते बघा दिसतंय तुम्हाला, आपले जे सिक्वेन्स आहेत त्याने आपण सिक्वेन्स जे आहे ते असे आपल्या निडलमध्ये भरणार आहोत. ठीक आहे, आणि आपण असं जसं आपण आपला मणी जो आहे तो सोडतो तसंच सोडणार आहोत आपण. आणि इथेच आपण जिथं आपल्या सिक्वेन्सचा एंड होतोय तिथं आपण स्टिच जी आहे ती घालून घेणार. परत एक सोडणार, परत थोडासा मागे ढकलणार आपण आपला सिक्वेन्स. ठीक आहे, आणि लगेच तिथे एक चेन स्टिच घालून घेणार. म्हणजे आपला जो वरचा सिक्वेन्स आहे तो हाफ दिसला पाहिजे आणि दुसरा सुद्धा आपण जेव्हा तिसरा घालू तेव्हा दुसरा सुद्धा आपला हाफ दिसला पाहिजे. ठीक आहे, आपण आपल्या निडल म निडल जे आहे ते आपल्या सिक्वेन्सच्या वेळात घालणार आणि आपल्या मधल्या बोटाने आपण सिक्वेन्स जो आहे तो उचलणार. ठीक आहे, आणि आपण परत सोडणार आणि आपण असा ढकलणार. आपला अर्धा सिक्वेन्स वरचा दिसायला हवाय. ठीक आहे, पूर्ण असा खाली लोळवायचा नाही, म्हणजे असा असा नाही लोळवायचा, अर्धा दिसला पाहिजे. आणि मग तिथं आपण चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार आहे, म्हणजे आपला सिक्वेन्स जो आहे तो हलत नाही. पुन्हा आपल्या निडलमध्ये आपण सिक्वेन्स जो आहे तो भरून घेणार आहोत. तुम्हाला जास्त जास्त सोयीस्कर पडत असतील तुम्ही जास्त सुद्धा घेऊ शकताय, थोडे थोडे सोयीस्कर पडत असतील थोडे सुद्धा घेऊ शकताय. असा सोडला आणि थोडासा आपल्या निडलने मागे सरकवला आणि तिथे एक लगेच चेन स्टिच घालून घेतली. ठीक आहे, परत सोडला, थोडासा मागे सरकवला आणि लगेच चेन स्टिच घातली.
सोडला, लगेच चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली. निडलमध्ये फील केलं सिक्वेन्स, सोडला, थोडासा मागे सरकवला आणि चेन स्टिच घालून घेतली. ठीक आहे, खूप लांब लांब घालायचं नाही, लांब लांब घातलं ना की मग ते खूप हलतं सिक्वेन्स. त्याच्यासाठी तुम्ही ह्याच्याने कटवर्क वगैरे जे आपण आपलं ब्लाऊजवरती असं असा हाफ कर्व असतो की नाही तशा टाईपचं डिझाईनचं वर्कसुद्धा केलं ना ब्लाऊजला तरीसुद्धा खूप जास्त सुंदर दिसेल. तुम्ही ह्याच्याने फूल बनवू शकताय, पान बनवू शकताय, बुट्टेच बनवू शकताय, भरपूर असे प्रकार आहेत तुम्ही ह्या सिक्वेन्समधनं बनवू शकताय, कारण हे भरपूर जास्त सुंदर दिसतात आणि बजेटसुद्धा ह्याचा कमी असतो, त्याच्यामुळे कस्टमर ह्याच्याने वर्कसुद्धा करायला म्हणतं आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं सेकंड टाईपचं जे वर्क आहे ते कंप्लीट होत आलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असं दिसतंय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं जे सेकंड टाईप वर्क आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आता आपण इथे एंड not जे आहे ते देऊन घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपलं वर्क जे आहे ते किती सुंदर असं दिसतंय. आता इथे मी सिल्वर कलरचा आहे त्याच्यामुळे मी इथे सिल्वर कलरचा सिक्वेन्स वापरला, इथे गोल्डन कलरचा आहे म्हणून इथे गोल्डन कलरचा जरी थ्रेड वापरला आहे. ठीक आहे, इथे ज़्यादातर जरी थ्रेडच वापरा, कारण जरी थ्रेडला सुद्धा तुम्ही बघू शकताय किती अशी शाईन असते. ठीक आहे, जसं इथे तुम्ही मशीन थ्रेड पॉलिश थ्रेडसुद्धा वापरू शकता, पण त्याला इतकी शाईन नसते. अजून हे ह्या दोघांनासुद्धा शाईन असल्यामुळे दोन्ही उठून दिसतात. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. आता तिसरा जो टाईप आहे, तिसरा जो प्रकार आहे तो मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, आता इथे तिसऱ्या प्रकारामध्ये मी जरी थ्रेड घेतलेला आहे गोल्डन कलरचा आणि नेहमीप्रमाणे मागच्या साईडला गाठ वगैरे मी लावून घेतली आहे, कारण तेच तेच परत परत सांगायला लागले की तुम्हाला पण कंटाळा येतो आणि व्हिडिओसुद्धा मोठा होतो. त्याच्यासाठी आता मी इथे असं मगाशी आपण इथं फर्स्टमध्ये कसं घेतलेला तसंच आपण इथे घेणार आहोत आणि गाठीपाशी असं मागे सरकवून आपण इथे एकच मिनिट गाठीपाशी सरकवून मग इथं आपण चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार. परत पुढच्या साईडला एक आपण चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार. आता इथे परत चेन स्टिच घालणार आहे आपण. तुम्हाला जेवढ्या घालायच्या तुम्ही घालू शकता, जेवढ्या अंतर तुम्हाला हवं आहे सिक्वेन्समध्ये, म्हणजे इथे एक सिक्वेन्स लावणार आपण आणि इथे एक सिक्वेन्स लावणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला जेवढा अंतर ठेवायचं आहे तुम्ही ठेवू शकताय तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे, आता मी इथं परत एक सिक्वेन्स घातलाय आणि त्याच्या पुढे अजून एक सिक्वेन्स जो आहे आपली सॉरी चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली आहे. ठीक आहे, आता मी इथं तीन चेन स्टिच घालून घेते. तुम्ही चार घालू शकताय, पाच घालू शकताय किंवा दोन सुद्धा घालू शकताय. आणि आता मी परत एक सिक्वेन्स घेतलाय आणि चेन स्टिच घातली आणि त्याच्या पुढे अजून एक चेन स्टिच जी आहे ती मी घातली. ठीक आहे, आणि आता वापस मी तीन चेन स्टिच जे आहेत ते घालून घेणार आहेत. आता ही जी डिझाईन आहे ही तुम्ही तुमच्या स्लीव्सवरती म्हणजे तुमचा जो आरीवर्कचा ब्लाऊज आहे त्याच्यावरती तुम्ही करू शकताय. ठीक आहे, खूप जास्त सुंदर दिसते. कस्टमरची सुद्धा खूप अशी डिमांड असते की आम्हाला असं कमी बजेटमध्ये ब्लाऊज आरीवर्क करून द्या. तर ह्या कमी बजेटमध्ये तुम्ही अशा प्रकारचं वर्क जे आहे ते कस्टमरला करून देऊ शकता. ह्याच्याने हेवी वर्कसुद्धा वाटतो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे बघा किती सुंदर असं दिसतंय. ठीक आहे, अशा पद्धतीने आपलं सिक्वेन्स वर्क तिसऱ्या प्रकारचं सुद्धा झालेलं आहे. आता आपण एंड not जी आहे ती देऊन घेणार आहोत. ठीक आहे, स्लीव्सचा बरोबर मेजरमेंट घ्यायचा आणि मिडल काढायचा, आपला सेंटर काढायचा आणि तिथून मग सेंटर काढल्यावरती मग परत इथून मधून स्टार्ट करायचं, मग इकडची डावी करायची, मग उजवी करायची. ठीक आहे, क्लिअर झालं असेल. आणि ही तुम्ही करू शकताय, खूप जास्त सुंदर दिसते खरं तर. इथे तुम्ही दोन चेन स्टिच घालून परत अजून एक मणीसुद्धा घातला तरीसुद्धा छान वाटणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून काही तुमच्या इमॅजिनरीनुसार तुम्ही चेंजसुद्धा करू शकताय. आता मी चौथा प्रकार जो आहे तो तुम्हाला दाखवते. तुमच्या आवडीनुसार अशी स्टार्टिंगला सांगितलेलं शुगर बीटसुद्धा घेऊ शकताय, मल्टी कलरची किंवा गोल्डन कलरची किंवा व्हाईट कलरचा मोतीसुद्धा घेऊ शकताय. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चेंजसुद्धा करू शकताय. मी आता तुम्हाला दाखवते की कसं वर्क करायचं. ठीक आहे, तर आता इथे मी तंगूस थ्रेड घेतलेला आहे, तुम्हाला मी मगाशी दाखवला, पुन्हा एकदा दाखवते बघा. हा आहे तंगूस थ्रेड. तर आता आपण तंगूस थ्रेड वापरणार आहोत, कारण आपण गोल्डन कलरचा धागा किंवा सिल्वर कलरचा धागा वापरला तर आपल्या ह्या शुगर आपल्या सॉरी कट बीट्समधनं दिसेल, त्याच्यासाठी आपण इथे तंगूस थ्रेड जो आहे तो वापरलेला आहे, कारण तंगूस थ्रेड आपला दिसणार नाही आपल्या कट बीट्समधनं, त्याच्यासाठी. तर आता इथे तुम्ही बघू शकताय मी पहिला कट बीट्स आपल्या निडलमध्ये ॲड केला आहे आणि मग आपला जो सिक्वेन्स आहे तो, आणि दोन्ही मी सोडले एकदमच. तुम्ही बघितलं असेल मी दोन्ही सोडलेला आहे आणि लगेच कट बीट्सचा जिथं एंड होतोय तिथे आपण चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली आहे. पुन्हा आपण आपल्या निडलमध्ये कट बीट्स आणि सिक्वेन्स जो आहे तो लोड करणार आहोत आणि अशा पद्धतीने सोडणार आहे. ठीक आहे, काही वेगळं केलेलं नाही आहे, फक्त आपण सिक्वेन्समध्ये आपण आपला कट बीट जो आहे तो आपण ॲड केलेला आहे.
अशा पद्धतीने. ठीक आहे, परत एक कट बीट्स घालणार निडलमध्ये, परत सिक्वेन्स घालणार. ठीक आहे, दोन्हीसुद्धा अशा पद्धतीने आपण सोडणार आहोत आणि लगेच थोडंसं मागे सरकवायचं आहे. ठीक आहे, आणि लगेच आपण तिथे एक चेन स्टिच जी आहे ती घालून घेणार. तुम्ही बघू शकता नॉयलॉन थ्रेड वापरला आहे आपण, त्याच्यामुळे आपलं वर्कमध्ये आपल्याला कुठेही आपल्याला जो धागा आहे तो दिसत नाहीये. ठीक आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीचं सुद्धा वर्क तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती करू शकताय. ह्याच्याने तुम्ही फूलसुद्धा बनवू शकता, पानसुद्धा बनवू शकता, खूप जास्त सुंदर दिसेल. ठीक आहे, तुम्ही बघू शकता आपले जे सिक्वेन्स आहेत ते उभे आहेत. ठीक आहे, उभे उभे दिसत आहेत तुम्हाला, हे बघा. ठीक आहे, असं ह्याच्यासारखे चपटे असं थोडेसे उभे असं नाही, पूर्ण उभे उभे आहे, तुम्ही बघू शकता हे बघा. ठीक आहे, थोडे उभावच ठेवायचं आहे, उभे उभेच ठेवायचे आहेत, जेणे की ते ना खूप सुंदर असे दिसतात. खूपही उभे नाही आणि खूपही चपटे नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने मी तुम्हाला चौथं वर्क जे आहे ते दाखवलेलं आहे. आता पूर्ण वर्क जे आहे मी ते करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, कारण व्हिडिओसुद्धा काय होतो ना भरपूर असा मोठा होतो त्याच्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं जे चौथा प्रकार जो आहे सिक्वेन्सचा तो सुद्धा आपला झालेला आहे. आता आपण नायलॉन थ्रेडची म्हणजे आपल्या तंगूस थ्रेडची एंड not जी आहे ती लावून घेणार आहोत. ठीक आहे, तुम्ही बघू शकताय आपलं जे वर्क आहे ते किती सुंदर दिसतंय. चौथ्या प्रकारचं आपले मनीसुद्धा दिसत आहेत, म्हणजे आपले कटबीटसुद्धा दिसत आहेत आणि आपले सिक्वेन्ससुद्धा दिसत आहेत. ठीक आहे, तुमच्याकडे जर ब्ल्यू कलरच्या ऐवजी अजून कोणता उठावदार कलर असेल तर तुम्ही तोसुद्धा वापरू शकताय. तर मी हे सिक्वेन्सचे चार प्रकारचं स्टिच तुम्हाला मी फ्री क्लासेसमध्ये शिकवलेलं आहे. आवडलं का नक्की मला कमेंट करून सांगा. काही अडचण असेल तरीसुद्धा मला कमेंट करून विचारा. ठीक आहे, आणि जर आवडला असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतरांनासुद्धा फ्री आरीवर्क क्लासचे माझे व्हिडिओ शेअर करा, जेणे की त्यांनासुद्धा घर बसल्या फ्री आरीवर्क शिकता येईल. ठीक आहे, तर पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओजमध्ये.